नमस्कार, माझ्या किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी क्रीमी पनीर करण्याच्या विचारात आहे. खूप इन्ग्रेडियंट्स लागत नाहीत. एक टोमॅटो, अर्धा कांदा, तीन लसणीच्या पाकळ्या, एखाद इंचभर आलं, जिरं आणि धनिया पावडर, वेलचीचे चार पाच पॉड्स, लवंग दोन चार. आणि आता आलं आपण हे काढून घेऊया, त्याचे साल काढून घेऊया. आणि ही पनीरची भाजी आहे. So it's going to be paneer in any form is so famous. सगळ्या मुलांना आवडतं, आपल्याला सगळ्यांनासुद्धा आवडतं. सो ही पनीरची अगदी सिम्पल रेसिपी आहे, खूप काही करायचं नाही आहे. हे सुद्धा आपण मोठे मोठे तुकडे करून घेणार आहोत, टोमॅटोचे, कांद्याचे आणि पनीरचे सुद्धा थोडेसे मोठे क्यूब करूया. आणि हे करायला खूप वेळ पण लागणार नाही आहे आपल्याला. याच्याबरोबर तुम्ही काय काही म्हणजे नान, पोळी, भात काही खाऊ शकता. चला, आपले हे सगळे तुकडे रेडी आहेत. आता हे सगळे आपण ह्या पॅनमध्ये घालायचेत. Let's put the pan on the stove top. आणि ह्याच्यात तेलसुद्धा घालायची गरज नाही आहे, कारण आपण हे थोडंसं परतून घेऊन त्याच्यात पाणी घालणार आहोत, कारण हे उकडणे हा त्यातला मेन भाग आहे, मेन आयडिया आहे त्यातली. ही सगळी जी ग्रेव्ही आहे ही ह्या मसाल्यांची आणि टोमॅटो कांद्याची मिळून आहे. तर मला ह्याच्यात एक अगदी आवर्जून सांगावं असं वाटेल की खूप टोमॅटो किंवा खूप कांदा घालून ती ओव्हर पॉवर होईल अशी करूया नको, नाहीतर मग आपल्याला जे मेन फ्लेवर कळावे लागतात ते लागत ते समजतच नाहीत. त्यामुळे मोजके फ्लेवर्स पण प्रत्येक बाईटमध्ये कळलं पाहिजे. याच्यात आपण एक आठ दहा काजूसुद्धा घालायचे. अजूनसुद्धा तुम्ही बघितलं तर मी तेल घातलेलं नाही आहे कढईतलं. आणि आता अगदी शेवटी पाव चमचा तेल, that's it. त्याच्यापेक्षा जास्त नाही, गरजच नाही आहे, कारण आता आपण मसाले घातले त्याच्यात, म्हणून मसाल्यांसाठी थोडंसं घालायचं, त्यांनी फ्लेवर सोडतो मसाला. आता ह्याच्यामध्ये आपण एक दोन भांडी पाणी घालायचं आहे किंवा दीड भांडं मे बी. ह्याचीच ग्रेव्ही आपण जेव्हा करणार आहोत तेव्हा हे आपल्याला पाणी उपयोगी पडणार आहे, त्याचीच ग्रेव्ही होणार आहे सगळ्याची. पाणी घालताना मी अगदी लहान असताना बघितलं होतं की एक तर पाणी सेंटरमध्ये भांड्याच्या घालून ॲड करावं किंवा कडेनी ॲड करावं. तर त्याचं खूप महत्त्व काय आहे ते मला सांगता येईल असं नाही, पण it's really great to मिळून येते भाजी चांगली, अचानक कुठल्या तरीच ठिकाणी नाही राहत. आता आपण तमालपत्र ॲड केलं भाजीमध्ये आणि थोडंसं मीठ ॲड करून झाकण घालून बंद करायचं.
आता ही भाजी आज आम्ही भाताबरोबर खाणार आहोत. So I am going to make rice. एक सव्वा भांड्याचा राईस आहे, तो मी राईस कुकरमध्ये साईडला करत लावणार आहे. तोपर्यंत आपली भाजी सगळी पाण्यामध्ये छान बॉईल होते. आता थोडे पनीरचे तुकडे कापून घेऊया. हे लो फॅट पनीर आहे. थोडं मला फ्रोझन असल्यामुळे जर असं कापायला कठीण होतं आहे, पण ठीक आहे, म्हणजे it can you can leave it outside and then you don't have to take too many efforts. So हे तुमच्या लक्षात आलं की मी आधी घेतलेलं होतं ते पुरणा नाही आहे, पनीर आहे शेवटी. त्याच्यामुळे जेवढं जास्त पनीर तेवढी मजा जास्त. So more cubes, paneer cubes. आणि आता काय करायचं, गॅस बंद करून भांडं बाजूला काढून ठेवू. थोडीशी पहिली वाफ जाऊ दे, मग परत बंद करून ठेवूया. आता पनीरवर थोडंसं तेल घालायचं आहे, अगदी थोडंसं, कारण परत मी त्याच्यात थोडा मसाला ॲड करणार आहे. मसालापेक्षा मीठ, थोडी हळद, त्यात तुम्हाला कुठला मसाला ॲड करायचा असेल तर you are welcome to add, पण मी काही ते ॲड करणार नाही आहे. थोडंसं तिखट त्याच्यात घालणार आहे. आणि आता आपण ते मिक्स करायचं आहे. त्याच्यासाठी अजून एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट, दही. मी एक तीन टेबल स्पून दही घालणार आहे. खूप आंबटही होता कामा नये, कारण आपल्याकडे टोमॅटोसुद्धा आहे, त्याचं थोडंसं आपण लक्षात ठेवूया. हे साधारण एक पंधरा वीस तुकडे आहेत. आम्ही तीन चार जणांसाठी मला असं वाटतं हे खूप व्यवस्थित पुरतील. आता फोर्कची गरज नाही आहे, कारण त्याचा उपयोग होत नाही आहे. So I am just directly माझ्या हातानेच ते मिक्स करून घेते. आणि हे थोडा वेळ ठेवायचं आहे, एक दहा मिनटं. ह्याच्यात कसुरी मेथी आपण ॲड करणार आहोत. कसुरी मेथी म्हणजे ड्राईड लीव्ज आहेत मेथीच्या. अगदी थोडंसं फ्लेवरसाठी घालायचं, कारण मेथी कडू असते, त्याच्यामुळे आपल्याला ती ओव्हरपॉवरिंग पण व्हायला नको आणि चव पण वेगळी लागायला नको. सो आता हे तसंच ठेवून देऊ. आता आपली ती ग्रेव्ही थोडीशी अजून गरम आहे, पण blender will be able to manage that heat. आता आपण तमालपत्र त्यातनं काढून घेऊया, कारण ते चांगलं ग्राइंड होत नाही. तर सगळे इन्ग्रेडियंट्स एकत्र करून छान अशी बारीक पेस्ट करून घेऊ त्याची. जाडी पेस्ट केली तर ग्रेव्ही मिळून येणार नाही, त्यामुळे let's make sure की ती छान बारीक अगदी त्याची सॉफ्ट हे झालेली आहे ग्रेव्ही. आणि इथे आपण काही दूध वगैरे ॲड करायचं नाही आहे. टोमॅटो असतो त्याच्यामुळे दूध जर ॲड केलं तर ते दूध फाटू शकतं.
सो आपण बघतोय की किती छान मस्त बा पातळ बारीक सॉफ्ट अशी ग्रेव्ही झालेली आहे, मिळून येईल अशी. परत भांडं आपण गॅसवर ठेवू, त्याच्यामध्ये पनीर ॲड करायचं. पनीर थोडं परतून घेऊया कारण ते अगदीच कच्चं होतं. तर आता फ्लेवर थोडा त्याच्यामध्ये मिक्स झाला असेल. हेळणी खूप वेळ बाजूला ठेवायचं नव्हतं, फक्त दहा पंधरा मिनटं ठेवायचं आहे. त्याच्यानंतर थोडा त्याला स्टर देऊ अंटील दही आपल्याला दिसणार नाही तोपर्यंत आपण त्याला स्टर देऊ थोडंसं. तर बरंचसं दही त्यातलं निघून जाईल असं आपण असा आपला प्रयत्न असणार आहे. आणि आता ते पक्क प शिजलंय की नाही हे बघायला फोर्कनी जस्ट टोचून बघूया. तर looks like it is all done. आता बघितलं तर बरंचसं दही निघून गेलं आहे त्यातलं बघा. So now it's actually time to add gravy. एकतर आपण ग्रेव्ही त्याच्यावर घालू शकतो किंवा पनीर बाजूला काढून घेऊ. ग्रेव्ही पहिल्यांदा थोडीशी परतून घेऊया आणि नंतर आपण त्याच्यात पनीर ॲड करूया. आणि ॲट this point मी त्याच्यात थोडासा मध घालणार आहे, कारण आपण थोडी स्वीट टेस्टसुद्धा छान लागते. तिखट तुम्हाला हवं आहे तेवढं घाला, पण ह्याने छान टेस्ट येते. सो आता तेल घालू एक टीस्पून, त्याच्यावरती ग्रेव्ही घालूया. आणि तवा एकदम गरम आहे त्याच्यामुळे ग्रेव्ही घातल्या घातल्या ती फटकन त्याला एकदम शॉक ग्रेव्हीला लागतो. त्याच्या आधी आपण त्यात जिरंही ॲड करायचं आहे. थोडं हळदीचा एक पाव चमचा हळदी हळदसुद्धा ॲड करूया. थोडं परतून घेऊ, ग्रेव्ही तव्यावर घालूया. You can see की बाजूनी ऑलरेडी ती गरम तवा असल्यामुळे छान पटकन शिजायला सुरुवात झाली आहे. ॲडजस्ट करू टेस्ट. मीठ पण मगाशी आपण घातलं होतं, पण परत लक्षात ठेवून थोडंसं ॲडजस्ट करायचं. त्याच्यात सुद्धा ग्रेव्हीचं थोडीशी मधाची एक टेबल स्पून मधाचं addition will bring out great taste for sure. थोडा स्टर करूया आणि स्टर करून आपण त्याच्यात आता पनीर ॲड करूया. गॅस लो फ्लेमवरती ठेवूया आता. आणि स्वतःला थोडंसं आपण पनीर खाण्यापासून मागे घेऊया. <laughs> It's really tempting gravy, so you don't want to you don't actually want to wait, but hey, let's wait. छान दिसते आत्ता एकदम. त्याचा हे पण अरोमा फारच छान येतोय. अख्खं घर पनीरच्या भाजीनी फ्रँकली आत्ता घमघमाट येतोय सगळीकडे. स्वतः मी त्याच्यामध्ये फक्त काही थेंब कॅचअप घातलंय, खूप नाही, कारण ऑलरेडी टोमॅटो आहे आणि त्याच्यात सुद्धा एक table spoon half and half घालतोय. आता टोमॅटो आहे हे लक्षात ठेवून आपण ते सुद्धा खूप घालून उपयोग नाही, नाही तर तेही फाटेल. सो फक्त एक टेबल स्पून. आणि आता कोथिंबीर पसरू मस्त त्याच्यावरती आणि अजून टेम्पटिंग करूया. Here you go, भाजी रेडी आहे. And it took about twenty to twenty five minutes I would say, कारण आपण बॉईल केलं तर. You can take a peek. Look at that, so yummy and mouth watering. Please try it, see how you like it, let me know. Enjoy and thank you for watching.